आपण बघताय abp majha आणि आता काही घडामोडींचा वेगवान आढावा घेऊया. ganeshotsav कालावधीत gondivli, dahisar, andheri पश्चिम metro 2A आणि metro 7 गणेशोत्सवादरम्यान रात्री 12पर्यंत सुरू ठेवण्याचा निर्णय. उत्तर पश्चिम आणि उत्तर मुंबईतल्या गणपतींचं दर्शन घेण्यासाठी मध्यरात्रीपर्यंत metro ने प्रवास करता येणार. ganesh chaturthi ला पहाटे 4 वाजून 50 मिनिटांपासून दुपारी 2 पर्यंत गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करता येणार, तर सार्वजनिक मंडळांच्या गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना माध्यान्हानंतर करता येणार. दाते पंचांगकर्ते mohan date यांची माहिती. akola जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे हताश झालेल्या शेतकऱ्यांनी केली गळफास घेत आत्महत्या. soybean च्या शेतातनं खोराड नाल्याचं पाणी गेल्यानं शेतीचं नुकसान झालेलं, यामुळे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचा कुटुंबियांचा दावा. आजपासून दिल्ली metro साठी जास्तीचे पैसे मोजावे लागणार. तिकिटांमध्ये 4 ते 5 रुपयांची वाढ. लांब पल्ल्याच्या प्रवासाकरता आजपासून 64 रुपये मोजावे लागणार. dream11ने भारतीय क्रिकेट संघाचं प्रायोजकत्व संपवलं. dream11 आता भारतीय क्रिकेट संघाचं शीर्षक प्रायोजक राहणार नाही. 9 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या asia cup पूर्वी टीम इंडियाने आता नवीन प्रायोजकत्व शोधण्याच्या बेतात बीसीसीआय. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की लवकरच भारत दौऱ्यावर येणार. रशियाचे अध्यक्ष व्लादिमिर पुतिन यांच्या भेटीनंतर झेलेन्स्की भारत दौऱ्यावर येण्याची शक्यता. इस्रायलचा येमेनच्या राजधानीवर हल्ला. हुथी बंडखोरांना केलं लक्ष्य. हल्ल्यानंतर सना शहर हादरलं. इंधन साठा, वीज प्रकल्प, राष्ट्रपती भवन परिसरात हवाई हल्ले केल्याची माहिती.